बातमी आहे राजकीय क्षेत्रातून. भोसरी येथे पिंपरी चिंचवड शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांच्या उपस्थितीत घेण्यात आलेल्या सर्वधर्मीय एकता स्नेह मेळाव्यात पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष अजित गव्हाणे यांनी आपल्या भाषणात शरद पवार यांनीच या शहराचा चेहरामोहरा व कायापालट करण्याचे काम केले आहे. या कामाविषयीची माहिती देत सर्व जाती धर्मियांना एकत्र येऊन समाजातील शेवटच्या घटकाला बरोबर घेऊन जाण्याचा एक संदेश देण्याचा हा छोटासा प्रयत्न आहे आणि जातीय राजकारण करणाऱ्या भाजपवर हल्लाबोल देखील त्यांनी केला आणि येणाऱ्या निवडणुकीत यांना सत्तेबाहेर ठेवा असे देखील बोलले आहेत. यावेळी व्यासपीठावर सर्व जाती धर्मातील धर्मगुरू आणि पदाधिकारी उपस्थित होते. त्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते घेण्यात आला. याच बातमीचा आढावा घेतला आहे आमचे विभागीय संपादक रोहित खरगे आणि भानुदास हिवराळे यांनी. पाहुयात.
हे शहर एक समृद्ध शहर निर्माण झालं, याच्या मागे पवार साहेबांची दूरदृष्टी आणि अजितदादांचं नेतृत्व, त्याच्यामुळे खऱ्या अर्थानं या शहराला एक वेगळी दिशा आणि वेगळी उंची प्राप्त झाली. आज राष्ट्रीय एकात्मता स्नेहमेळाच्या निमित्ताने जश्न मिलादचा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केला आणि याच्या मागचा प्रमुख हेतू राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आहे की आपल्याला सर्व जाती धर्माचे सण एकत्र येऊन साजरे केले पाहिजे आणि त्याच्यासाठी सर्व जाती धर्माच्या लोकांनी एकत्र आलं पाहिजे. या भूमिकेतनं खऱ्या अर्थानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आज या सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे. आज या ठिकाणी विविध धर्मांचे गुरु उपस्थित आहेत, विविध धर्मांचे लोक या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आम्हाला या निमित्ताने महाराष्ट्राला आणि देशाला एक विचार आणि एक दिशा आणि या निमित्ताने एक संदेश द्यायचा आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता या ठिकाणी सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन समाजाच्या शेवटच्या घटकाला समोर ठेवून काम करण्याचा प्रयत्न आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली करतोय. आज या पिंपरी चिंचवड शहराचा जर आपण विचार केला, हे पिंपरी चिंचवड शहर जे उभं राहिलंय, हे पिंपरी चिंचवड उभं राहण्यामध्ये कैलासवासी यशवंतराव चव्हाण असतील, अण्णासाहेब मगर असतील, त्यानंतरच्या काळात आदरणीय पवार साहेबांनी या ठिकाणी यशवंतराव चव्हाणांच्या माध्यमातून मोठी कारखानदारी आणली आणि कारखानदारी मोठी केली आणि या कारखानदारीला पोषक वातावरण निर्माण करण्याचं काम आदरणीय पवार साहेबांनी केलं. आणि इथं येणाऱ्या शहरामध्ये या शहराला मिनी भारत म्हणून ओळखलं जातं आणि मिनी भारत ही ओळख शहराची का निर्माण झालेली आहे, तर पवार साहेबांनी या शहराला समृद्ध बनवण्याचं काम केलं. या शहरामध्ये येणारा नागरिक जो महाराष्ट्राच्या देशाच्या कानाकोपऱ्यातून येतो, त्याला या ठिकाणी रोजगार देण्याची संधी, रोजगार मिळण्याचं काम कुणी केलं असेल तर ते आदरणीय पवार साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून झालेले, अजितदादांच्या नेतृत्वाखाली झालेले आहे. या शहरामध्ये आलेल्या नागरिकाला त्याच्या स्वप्नांना पंख देण्याचं काम कुणी केलं, त्याच्या स्वप्नाच्या पंखाला बळकटी देण्याचं काम कुणी दिलं असेल तर आदरणीय पवार साहेबांनी केलेलं आहे. आणि म्हणून आज या शहराची एक वेगळी ओळख आणि वेगळी उंची या शहराला निर्माण झाली आहे. आज आपण सगळेजण पाहतोय की देशामध्ये आणि राज्यामध्ये एक वेगळ्या प्रकारचं वातावरण निर्माण करण्याचं काम काही जातीवादी शक्ती करतायत. ही जातीवादी आणि फॅसिस्ट मंडळी या देशामध्ये एक वेगळ्या प्रकारचं वातावरण निर्माण करतायत आणि आपल्या सगळ्यांची इथून पुढच्या काळात जबाबदारी आहे. हा देश एकसंध ठेवायचा असेल तर सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्रितपणे घेऊन या ठिकाणी देशामध्ये काम केलं पाहिजे आणि ते काम करण्याची भूमिका आदरणीय पवार साहेब सातत्याने त्यांच्या संपूर्ण आयुष्यभर करतायत. आणि या ठिकाणी या सगळ्या मंडळींना जर आपल्याला इथून पुढच्या काळामध्ये जर या देशाला बळकटी द्यायची असेल तर या फॅसिस्ट मंडळीला, या जातीवादी मंडळीला आपल्याला सत्तेतनं दूर केलं पाहिजे आणि ती जबाबदारी या निमित्ताने आपल्या सगळ्यांवरती आहे. काही दिवसात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या महाराष्ट्रातल्या निवडणुका आहेत. या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्याला महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये संदेश द्यायचा आहे की महाराष्ट्रातली जनता ही जाती धर्माच्या आधारावर राजकारण करणारी जनता नाही, ही जनता सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन काम करणारी जनता आहे. आदरणीय पवार साहेबांचा जो विचार आहे, आदरणीय महात्मा फुले, शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि शिवरायांचा जो विचार आहे, त्या विचारावरती प्रेम करणारी, त्या विचारावर चालणारी ही जनता आहे आणि आपल्याला हे दाखवून द्यायचं आहे. आणि या पिंपरी चिंचवडच्या मातीत जाती आणि धार्मिकरण दूरीकरण राजकारणाचा लढा द्यावा लागेल आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून इथला प्रत्येक नागरिक या लढ्यामध्ये सामील होईल. आपल्या सर्व नागरिकांची म्हणून जबाबदारी आज वाढलेली आहे. पिंपरी चिंचवड शहर शांत आणि समृद्ध शहर ठेवायची जबाबदारी आपल्या सर्व जाती धर्माच्या लोकांची, समाजातल्या सर्व घटकांची जबाबदारी आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रत्येक कार्यकर्ता साहेब फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचा पाईक आहे आणि लोकांना एकमेकापासून दूर तोडणारे लोक सत्तेवर येताच कामा नये आणि आले असतील तर त्यांना घरी बसवण्याची जबाबदारी आपल्या सर्वांवर आहे. आणि धर्मनिरपेक्ष लोकांचे पहिले कर्तव्य आहे की या लोकांना घरी बसवायचं आहे. आपण सगळेजण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झालात त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा आभार मानतो. आदरणीय पवार साहेब आणि आपल्या सर्वांचा मी मनापासून आभार मानून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.